कोणताही आरोपी एकदा गुन्हा झाला की तो फरार होत असतोच. मात्र त्या आरोपीच्या बातम्या जर वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून समोर येत असतील तर त्या आरोपीला अटक करण्याचं मोठं चॅलेंज हे पोलिसांना असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांवरती सामाजिक दबाव वाढलेला असतो. असाच बीड जिल्ह्यातून चर्चेत आलेला खोक्या उर्फ सतीश भोसले हा गेल्या काही दिवसांपासून मीडियाच्या चर्चेत असलेला आरोपी. ढाकणे पितापुत्रांना खोक्यानं जबरदस्त मारहाण केली आणि त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्याच्या अगोदर देखील मारहाण केलेला खोक्याचा व्हिडिओ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट केला आणि त्याच्यानंतर एकच खळबळ उडवून दिली. ज्या सुरेश धसांनी संतोष देशमुख यांचं प्रकरण लावून धरलं आणि बीडमधल्या गुन्हेगारीचं वास्तव जगासमोर आणलं, त्याच सुरेश धसांचा कार्यकर्ता, अत्यंत जवळचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्या हा देखील एक खतरनाक गुन्हेगार असल्याचं या निमित्तानं समोर आलं. त्याच्यानंतर खोक्याचे आणखी काही व्हिडिओ समोर आले. त्याच्यामध्ये खोक्या पैसे उधळताना दिसतोय, नोटांचे बंडल टाकताना दिसतोय आणि असा हा खोक्या सुरेश धसांचा लाडका कार्यकर्ता असल्याचं समोर आल्याच्या नंतर सुरेश धसांच्या विरोधकांनी देखील सुरेश धसांना टार्गेट केलं. आता हा खोक्या ज्यावेळेस त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले होते तेव्हापासून खोक्या फरार होता. अखेर आता खोक्याला अटक करण्यात आलेली आहे. तर नेमका हा खोक्या कुठं अटक झालेला आहे, नेमकी त्याच्या अटकेची कहाणी काय आहे आणि खोक्यापर्यंत पोलीस कसे पोहोचले हेच आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime facts. Satish Bhosale उर्फ खोक्या बीड जिल्ह्यातून हे एका खतरनाक गुन्हेगाराचं नाव पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलं. खोक्या हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता, परंतु खोक्यावरती गेल्या काही वर्षांमध्ये वेगवेगळे अनेक गुन्हे दाखल आहेत. आता या गुन्ह्यांचे पहिलेच केसेस चालू असताना खोक्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. याच्यामध्ये खोक्या एका माणसाला अमानुषपणे बॅटनं मारहाण करताना दिसला. हा व्हिडिओ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट केल्याच्या नंतर बीडमध्ये सर्वच नेत्यांचं पितळ उघडं पडायला सुरुवात झाली. म्हणजे काय, तर जवळपास बीडमधल्या सर्वच नेत्यांकडे असे गुन्हेगार पाळीव आहेत अशा प्रकारचं वक्तव्य देखील समाजातून केलं जात आहे. याच्यावरती बोट ठेवत असतानाच खोक्याचे आणखी काही व्हिडिओ समोर आले आणि मग नंतर खोक्यावरती गुन्हे दाखल झाले. एवढंच काय, तर खोक्यांनी अनेक वन्यजीवांची शिकार केल्याचंही समोर आलं. खोक्याच्या घरातून वन विभागानं मोठ्या प्रमाणावरती शिकार करण्याचं साहित्य, त्याच्यामध्ये जाळी, वाघर, खटके अशा प्रकारचं साहित्य त्याच्याकडून जप्त केलं.
ज्यावेळेस खोक्याच्या घरातून हे साहित्य जप्त झालं त्यावेळेस काही प्राण्यांचे सांगाडे देखील मिळून आले. आता या सगळ्या गोष्टी चालू असताना खोक्या मात्र पोलिसांना सापडायला तयार नव्हता. एकीकडं पोलिसांमध्ये खोक्याच्या विरोधात गुन्हे दाखल होत असताना खोक्याला अटक करण्यासाठी वेगवेगळी आंदोलनं उभा केली जात होती. आता ह्या खोक्याला अटक करण्यासाठी बीड पोलीस जंगजंग पछाडत असताना खोक्यानं एका वृत्तवाहिनीला मुलाखत देऊन पोलिसांना आव्हानच दिलं. हा खोक्या ज्यावेळेस मुलाखत दिली त्यावेळेस त्यानं जवळपास 15 ते 20 मिनिटाच्या या मुलाखतीमध्ये आपण काहीच केलं नाही अशा प्रकारचा दावा देखील केला होता. एवढंच काय, तो खोक्यानं आपण एखाद्या व्यक्तीनं जर कोणाची छेडछाड केली आणि आपण जर त्याला 4-2 बॅट मारल्या तर बिघडलं कुठं असाही दावा केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस खोक्यानं एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली त्याच्यानंतर बीड पोलिसांवरती मात्र टीकेची झोड उठली. सर्वसामान्य नागरिकांनी या खोक्याच्या मुलाखतीवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं. याच्यामध्ये जर पत्रकारांना खोक्या भेटत असेल तर पोलिसांना का भेटत नाही असा सवाल महाराष्ट्रातून उपस्थित केला जाऊ लागला. त्याच्यामुळं पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं. मात्र खोक्यानं ही मुलाखत दिली आणि तिथंच त्याची चूक झाली. मुलाखत देत असताना खोक्यानं ज्या वेगवेगळ्या सोर्सेसच्या माध्यमातून पत्रकारांशी संपर्क साधलेला होता त्यावेळेस त्याचे काही फोन आणि नवीन घेतलेली सिम कार्ड हे पोलिसांच्या हाती लागलेली होती. याच सिम कार्डचा धागादोरा पकडत पोलिसांनी खोक्याचा माग काढला आणि खोक्याचं लोकेशन मिळून आलं kumbhmela असलेल्या prayagrajमध्ये. अखेर बीड पोलिसांचं एक पथक prayagrajमध्ये पोचलं आणि त्यांनी अखेर पहाटे खोक्याच्या मुसक्या आवळल्या. खोक्याला अटक केल्याच्या बातमीला आता बीड पोलीस अधीक्षक यांनी देखील दुजोरा दिलेला आहे. मात्र आता खोक्या सध्या prayagrajमध्ये आहे. योगायोग असा की नुकतंच सुरेश धस यांची एका वृत्तवाहिनीला मुलाखत झाली होती. या वृत्तवाहिनीमध्ये पत्रकारांनी कृष्णा आंधळेला अद्यापही अटक होत नाही याच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारला होता. यावेळेस सुरेश धस यांनी अतिशय मार्मिक उत्तर दिलं होतं आणि सुरेश धस असं सांगतात की कृष्णा आंधळे आज ना उद्या सापडेल, तो कदाचित prayagrajच्या kumbhmela मध्ये गेलेला असू शकतो. या केसचा निकाल लागेपर्यंत तो दाढी वाढवून वेश बदलून फिरत राहील आणि केसचा निकाल लागल्यानंतर तो समाजासमोर येईल, अशा प्रकारचं वक्तव्य करून कृष्णा आंधळे हा prayagrajमधल्या kumbhmela त आढळू शकतो अशा प्रकारचा वक्तव्य करून त्यांनी त्या तपासाला दिशा देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र दुसऱ्या बाजूला सुरेश धसांनी मारलेला बाण त्यांच्याच खोक्यावर लागला आणि वेगवेगळ्या गुन्ह्यात फरार असलेला सुरेश धसांचा कार्यकर्ता खोक्या हाच kumbhmela तून पोलिसांना मिळून आला. त्याच्यामुळं सुरेश धसांनी मारलेला बाण हा कृष्णा आंधळेला होता, मात्र तो त्यांच्याच कार्यकर्त्याच्या अटकेवरती लागला असं म्हणायला वाव नाही. एकंदरीतच आता खोक्याला prayagrajमध्ये तिथल्या स्थानिक कोर्टात हजर करून त्याला स्थलांतरित करण्याचं वॉरंट पोलीस घेऊन आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी बीडमध्ये हजर होतील. त्याच्यानंतर खोक्याने आतापर्यंत काय काय उपद्व्याप केले आहेत हे आपल्याला तपासातून पाहायला मिळणार आहे. तुम्हाला देखील या खोक्याच्या अटकेवरती काय म्हणायचं आहे हे जरूर तुम्ही कमेंट करून व्यक्त व्हा आणि जर तुम्ही अद्यापही हे YouTube channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.